दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी समोर आली आहे. दुधाला अनुदान देण्यासंदर्भात मंत्रिमंडळ बैठकीत महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. दुधासाठी सरकार पाच रुपयांचे अनुदान देणार आहे. त्यामुळे पाच रुपयांच्या सबसिडीसह दूध उत्पादक शेतकऱ्यांना बत्तीस रुपयांचा दर मिळणार आहे. हा दूध उत्पादक शेतकऱ्यांसाठी मोठा दिलासा म्हणावा लागेल. बत्तीस रुपयांचा दर ठरल्यास दूध संघांना शेतकऱ्यांना सत्तावीस रुपये प्रति लिटर दर द्यावा लागणार आहे. मंत्रिमंडळ बैठकीतील सरकारच्या या निर्णयामुळे दूध उत्पादक शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. मागच्या काही दिवसांपासून दूध दराबाबत शेतकरी आंदोलन करत होते. यानंतर सरकारने हिवाळी अधिवेशनामध्ये याबाबत घोषणा केली होती. मात्र आज मंत्रिमंडळ बैठकीत दुधाला पाच रुपये अनुदान देण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्यामुळे दूध उत्पादकांमध्ये आनंदाचे वातावरण पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन माहितीसाठी आपले शेती विशेष हे यूट्यूब चॅनल लगेच सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जर तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर त्या ठिकाणी देखील आम्हाला फॉलो करा.